किरणदादा दगडे पाटील यांनी दिवाळी सणानिमित्त भोर विधानसभा मतदारसंघात गोरगरीब गरजवंत नागरिकांना मोफत वाटप करणार असलेल्या दीपावली साहित्याचं किट कुपन घेण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली आहे. नागरिकांची ही गर्दी पाहता किरणदादा दगडे पाटील यांनी प्रत्येक बूथवरती काही दिवसात नागरिकांना ऊन पावसापासून सुरक्षित राहण्यासाठी मंडप घालणार असल्याचं देखील सांगून नागरिकांनी शांततेत कुपन घेण्याची विनंती केली आहे. ज्योती जाधव, Pune vaibhav News, Bhor.
दादा, काय सांगताल, आज तुम्ही का बोरला कशासाठी आला?
तर आज ते किरणदादांनी जो आनंदाचा शिधा ठेवलेला आहे, त्याचे मोफत कुपन आहे, ते चा- चांगलं कार्य करत आहेत. मी मी श्री दत्तात्रय बबन कदम, मुक्काम काळेवाडी, पोस्ट केंजळ, तालुका भोर, जिल्हा पुणे. आतापर्यंत दादांनी जे आम्हाला मंगळवारी चोवीस नऊला द चोवीस नऊ दोन हजार चोवीसला बाळूमामाला नेले होते, तिथे त्यांनी आम्हाला चांगलं एकदम आम्हाला काही त्रास न देता सगळे एकदम जेवणाची याची सगळी बस सेवा आहे ती सगळी घरपोच त्यांना आम्हाला चांगलं महिला होत्या आमच्या पा पन्नास अठ्ठेचाळीस, त्यांना चांगलं व्यवस्थित पोचवलं, चांगली सुविधा व्यवस्थित उपलब्ध करून दिली. त्यांनी काही आम्हाला कमी पडून दिलं. ठाम मत आहे आमच्या गावचे काळेवाडीचं, काही आम्ही सगळे एकदम गाववाली सगळे एकदम सहमत आहे. त्या विषयासाठी हार्दिक शुभेच्छा व
दादा, काय सांगताल?
हॅलो, मी दिगंबर राऊत, के म- केंजळ. काय आ, पाठीमागच्या महिन्यामध्ये आम्हाला काशी, आपलं हे काशी आणि इकडे बाळूमामाला पण नेलं होतं काय, आणि सगळी व्यवस्था व्यवस्थित चोख केलेली आहे त्यांनी. जेवणा खाण्याची दोन टायमाची व्यवस्था, एक टाईम नाश्ता, चहा पाणी काय, आणि भविष्यात
आजपर्यंत इलेक्शन आलं, या इलेक्शनच्या काळात तुमच्या वयाच्या अं, म्हणजे कारकिर्दीत कधी असं घडलं होतं का की कुठल्या उमेदवारांनी बाळू मामाचं किंवा कुठल्या देवाचं दर्शन घडवून दिवाळीचं किट वाटप केलंय म्हणून?
हं. मग कुठलंच काय केलेलं नाही आत्तापर्यंतच्या प पाठीमागच्या यांनी. आत्ता जे किरण दगडे आहेत ना, यांनी सगळ्याच सुविधा व्यवस्थित हे क- क- करून दिलेल्या आहेत काय, तर त्यांना धन्यवाद.